Good afternoon all of you. जागर जागर स्त्रीशक्तीचा यामध्ये आज मी तुम्हाला एक गणित तज्ज्ञ या विषयावर थोडंसं बोलणार आहे. तर यामध्ये आता आपल्याला माहीत आहे, नवरात्री म्हटलं तर नवरात्रीमध्ये साधारणतः आपण नऊ दिवस हा देवीचा उत्सव साजरा करतो. त्यामध्ये साधारणतः सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये गौरी नारायणी नमोस्तुते, या प्रकारे आपण देवीचा उत्सव साजरा करत असताना आई भवानी अशा प्रकारे की आई भवानी आणि इतर नऊ दिवस आपण वेगवेगळ्या नावानिशी देवीचा उत्सव साजरा करत असतो. कुलस्वामिनी आई भवानी नवरात्र उत्सवामध्ये स्त्रीशक्ती जागर शक्तीचा, तर आई म्हटलं तर तुम्हाला माहीत आहे की आई म्हटलं तर आई म्हणून कोणी आईचा हाक मारी, आई म्हणून कोणी आईचा हाक मारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मग आता एखादा जर तुम्हाला माहीत आहे की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, ज्याला आई म्हणताना मग आपण आई जगदंबा, आई भवानी अशा प्रकारच्या देवीचे नाव घेत असताना अगोदर आपण आई लावतो. तर खरंच प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वात पहिला गुरु जो आपल्याला घडवतो आणि सर्वात पहिला शब्द आपण जो अ वरून जो सुरुवात करतो तर आयुष्यामध्ये आई हा आपला पहिला शब्द असतो. म्हणजे म्हणून आपण म्हणतो स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तर या ठिकाणी आपल्या देशात स्त्री म्हणजे आदिशक्ती, तिच्याशिवाय सर्वच व्यर्थ आहे. प्रत्येक कार्यात प्रत्येक गुणात सामर्थ्यवान शक्तिवान ती स्त्री असते. आता आपण जर म्हटलं तर गणितज्ञ काय, गणितज्ञ कोण होऊन गेलं, ती सुद्धा एक स्त्री आहे आणि भारतीय स्त्री आहे. तर ती स्त्री आहे शकुंतला देवी. तुम्ही शकुंतला देवीचं नाव ऐकलं असेल. शकुंतला देवी यांचा जन्म चार नोव्हेंबर एकोण एकोणीसशे एकोणतीस रोजी कर्नाटकमध्ये झाला. त्यांचा कार्यकाल एकोणीसशे एकोणतीस ते दोन हजार तेरा हा त्यांचा कार्यकाल आहे. प्रसिद्ध भारतीय गणितज्ञ, लेखक आणि त्या ज्योतिषी सुद्धा होत्या.
मानव संगणक म्हणून त्यांना ही ख्याती मिळालेली होती. मानव संगणक म्हणून त्या ओळखल्या जात असत. त्यांची जटिल उदाहरणे कशा प्रकारे सोडवायची, कठीण उदाहरणं असतील कशा प्रकारे सोडवता येतील याचा अभ्यास त्यांनी केला आणि सोडवणूक करून दाखवली. साधारणतः कुटुंब लहान, त्यांचं कुटुंब एकदम लहान होतं. लहान वयात गणितांची त्यांना खूप आवड निर्माण झाली होती आणि त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एकवीस अंकी गुणाकार हा दोन पॉईंट तीन सेकंदामध्ये त्यांनी करून दाखवला आणि world of record, Guinness book of world रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव त्यांनी नोंदवलं गेलं. त्यांची अनेक पुस्तकं अशी प्रकाशित झाली ज्यामध्ये गणित शिकवण्याच्या मंत्राचा समावेश होता. त्यांचा जीवन प्रवास गणिताच्या क्षेत्रात प्रेरणा देणारा आहे. त्यांच्या कार्यामुळे भारतीय गणितज्ञाला एक नवीन दिशा मिळाली. आता आज रोजी शकुंतला देवीवर, गणितज्ञावर चित्रपट सुद्धा निघालेला आहे.